पाहून या शौर्य तुझे मृत्यूही नतमस्तक झाला, स्वराज्याच्या मातेसाठी माझा शंभूराजा अमर झाला. अतुल्य पराक्रमी दर्भाभिमानी अशा आपल्या राजांच्या समाधीपुढे नतमस्तक होण्याचा अनुभव आणि त्यामागील इतिहास मी आज आपल्यासोबत शेअर करणार आहे. प्रत्येक मराठी माणसाचे काळीज येथे येऊन येथील इतिहासाची उजळणी करून आरपार हलते. डोळ्याच्या कडा अशा लवलवतात, तसेच ऊर अभिमानाने भरून येतो. या सगळ्या भावना असतात त्या आपल्या शूरवीर पराक्रमी लाडक्या शंभूराजांसाठी. याच भूमीत शंभूराजांनी आपल्या प्राणांचे बलिदान केले. येथेच त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात आले. आज सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस शंभूराजांच्या समाधीच्या नित्यसेवेचा अनुभव आणि लाभ आम्हाला मिळाला, हे आमचे भाग्यच. या ठिकाणी रोज नित्यसेवा केली जाते. त्यासाठी महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून देखील लोक येतात. तुम्ही या सेवेचा लाभ आणि अनुभव घेऊ शकता. याबद्दलची पूर्ण माहिती मी व्हिडिओमध्ये दिली आहे. ज्येष्ठ शुक्ल बारा शके पंधराशे एकोणऐंशी म्हणजेच चौदा मे सोळाशे सत्तावन्नला पुरंदरगडावर छत्रपती शंभूराजे यांचा जन्म झाला. शंभूराजे मात्र दोन वर्षे असताना त्यांच्या मातोश्री सईबाईंचे निधन झाले. यांच्या निधनानंतर पुढे राजमाता जिजाऊंनीच त्यांचे पालनपोषण केले. शंभूराजांना बालवयातच राजकारणाचे धडे दिले. विद्याभ्यास, शस्त्रविद्या, कारभार, युद्धविद्या या सगळ्यात ते लवकरच पारंगत झाले. त्यांचे संस्कृत आणि हिंदी भाषेवर विशेष प्रभुत्व होते. म्हणून त्यांनी कमी वयात बुधभूषण हा संस्कृत ग्रंथ लिहिला. आपल्या फक्त नऊ वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी एकशे अठ्ठावीस लढाया केल्या. शंभूराजांच्या शौर्याची धासकी औरंगजेबाने घेतली होती. त्याला माहीत होते की शंभूराजांना समोरासमोर लढाईमध्ये हरवणे अशक्य आहे. त्यामुळेच त्याने राजकारण करून कूटनीतीचा वापर करून आपल्या शंभूराजांना कैद करायचे ठरवले आणि आपले लोकही त्याला फितूर झाले. अखेर या फितुरांनी डाव रचलाच. शंभूराजे कोकणातील संगमेश्वर मंदिरामध्ये असल्याची बातमी मुकर्रब खानाला पोहोचवण्यात आली. मुकर्रब खान वाऱ्याच्या वेगाने निघाला. वाटेत त्याला आपले फितूर झालेले मावळेही सहभागी झाले. सकाळी नऊच्या सुमारास संगमेश्वराच्या मंदिरामध्ये शंभूराजे गरिबांना न्याय देण्याचे काम करत होते. त्यावेळी अचानक बाहेरून आवाज आला, राजे राजे, घात झाला, घात झाला. त्या आवाजाबरोबर शंभूराजांचे मन चरकले. बाजूची तलवार आपल्या हाती घेत ते धाडकन उठून उभे राहिले. सगळीकडे नुसती गडबड उडाली. हा गोंधळ ऐकून कवी कलशही वाऱ्याच्या वेगाने नदीची दरड चढून वर आले. तोवर घामाने थपथपतेला एक हरकरा शंभूराजांच्या पुढ्यात येऊन उभा राहिला. त्यांच्या मांडीखालच्या घोड्याची अतिश्रमाने लाळ गळत होती. त्याच्या पायाची ढोपरे दगडधोंड्यातून प्रवास करून फुटली होती. तो केविलवाण्या सुरात ओरडून सांगू लागला, राजे, वैरी संगमेश्वरावर चालून येतोय. राजे, किमान सहा सातशे स्वारांचा लोंढा या डोळ्याने बघितलाय राजे.
इकडे तिकडे विखुरलेले घोडेस्वार पटापटा आपल्या घोड्यावर बसले. राजांनी पाखऱ्या असा आवाज देताच पलीकडून त्यांचा घोडा धावत आला. राजांच्या समोर उभा राहिला. पुढच्या प्रवासासाठी सोन्या मोत्याच्या दागिन्याने तो आधीच मढलेला होता. आपल्या धान्याच्या हाकेतली खोल निकट त्याला जाणवली होती. राजांनी त्याच्या पाठीवर गडबडीत थाप मारली आणि ते झटकन घोड्यावर स्वार झाले. रणांगणाला सामोरे जाण्यासाठी कवी कलश केव्हाच सिद्ध झाले होते. आहे त्या चार पाचशे घोड्यांसह बचावात्मक पवित्रा कसा घ्यायचा याचे नियोजन शंभूराजे गडबडीत करू लागले. तितक्यात समोरच्या हिरव्या झाडांच्या पाठीमागून आरोळ्या येऊ लागल्या, अल्लाहो अकबर, अल्लाहो अकबर. आणि पाठोपाठ मोगलांची घोडी डोळ्यांसमोर दिसू लागली. त्याबरोबर माळोजी घोरपडे बेंबीच्या देठापासून ओरडले, हर हर महादेव. त्या पाठोपाठ धनाजी आणि संताजी सारख्या तरण्या पोरांनी गर्जना केली, छत्रपती Shivaji Maharaj की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. घोड्यांना घोडी भिडली, तलवारीचे पाते एकमेकांवर खणखणू लागली, घोडी किंकाळू लागली, माणसे धुंद झाली. रुंदाडपाटीच्या एका उंच घोड्यावर मुकर्रब खान बसला होता. त्याच्या अंगावर कातडी जागा होता. गेल्या तीन चार दिवसांच्या प्रवासाने तो पुरता उंबून गेला होता. मात्र लढाईच्या टिपीर गायत्याने शंभूराजांना पाहिले तसा त्याच्या अंगामध्ये भयंकर चेव चढला. या एका शंभूराजाला मारणे किंवा धरणे हा एकच आकांक्षेने गेल्या कित्येक दिवसापासून तो पिसाटून गेला होता. बघता बघता मोगलांनी शंभूराजांच्या वाड्याला आणि समोरच्या परिसराला वेढा दिला. काही जण नदीच्या अंगाला धावले. वैऱ्याने तिकडचीही वाट कोंडून टाकली. सुरुवातीपासूनच मोगलांचा खूप जोर होता. शत्रूचा किमान हजार बाराशे घोडा होता. त्याच्या चौफेर गर्दीमध्ये शंभूराजांच्या मध्येच अडकलेले सुमारे साडेचारशे घोडेस्वार अगदीच केविलवाणे दिसू लागले. एवढ्या वर्षांच्या दीर्घ प्रयत्नानंतर, मोगलांच्या लाखो सैनिकांच्या हानीनंतर, अफाट प्रयत्न आणि जीवघेण्या मानसिक दगदगीनंतर अप्राप्य असा छत्रपती शंभूराजा सापडतोय. घात अपघातानं का होईना अचानक हाती लागतोय या केवळ कल्पनेनं शत्रूला भयंकर चेव चढला होता. सपासप तलवारी चालवत ते सैनिक शंभूराजांच्या दिशेने धाव घेत होते. आरंभी तरी महापुराच्या रोंडाव्यात लोंढ्यात एखादी गळके नाव अडकावी तशी मराठ्यांची फौज दिसत होती. त्या अचानक अनपेक्षित अकल्पित हमल्याने मराठे सुरुवातीला भांबावून गेले होते. परंतु जेव्हा आपल्या प्राणप्रिय राजाचा जीव धोक्यात आल्याची त्यांना जाणीव झाली तेव्हा अवघे मराठे पेटून उठले. धनाजी, संताजी आणि खंडोजी बल्लाळाला तर भयंकर चेव चढला. त्यांनी हातातले भाले सरसावले. मराठ्यांची घोडे शत्रूंच्या घोड्यावर अंगावर आदळू लागली. पाठोपाठ दरा, हाना, ठेचा, चेचा असे जोरकस शब्द रणावर लाह्यांसारखे फुटू लागले. काही मराठे बाजूच्या झाडाझुड्यांच्या आडोसा घेऊन सपासप भाले मारू लागले. त्यांच्या केवळ ओरडण्याने आपल्या राजाला वाचवायच्या आवेशाने मराठ्यांचा इतका मोठा दंगा आरोळा सुरू झाला की आहे त्यापेक्षा दुप्पट फौज झाडीत लपल्याचे मुकर्रब खानाला वाटू लागले. परंतु आपल्या प्राणाची पर्वा न करता मुकर्रब खान शंभूराजाच्या दिशेने धावू लागला.
एकाच वेळी पन्नास साठ शत्रू सैन्यांनी राजांच्या भोवती कडे करून धाव घेतली. शंभूराजांच्या मजबूत हातातील जमदडा खूप धारदार होता. आपली सर्व ताकद एकवटून ते तलवारीबाजी करत होते. दिवाळीमध्ये स्वतः जळत धुमसत आपल्या भोवतीची ठिणग्यांची बरसात करत फिरणाऱ्या भुईचक्रासारखे राजे जागेवरच गरगर फिरत होते. आपला घोडा नाचवत होते. मात्र शंभूराजांच्या मदतीला धनाजी, संताजी, खंडोबल्लाळ एकाच वेळी जोरकसपणे पुढे धावले. त्या तिघांनी तडाखेबंद तलवारबाजी करत शत्रूच्याच चालून आलेल्या घोड्यावर आपली घोडी आदळली. तितक्यात नदीच्या अंगाने मागून काही शत्रुसेने शंभूराजावर धावून आले. त्यांचा समाचार घेण्यासाठी शंभूराजे तिकडे वळले. शंभूराजे बेसावध कधी होतात याची संधी मुकर्रबचे डोळे शोधत होते. आपल्या हातातली अतिशय तीक्ष्ण हैदराबादी तलवार घेऊन ते शंभूराजाच्या दिशेने धावले. राजे घोड्यावर पाठमोरे होते. मुकर्रब खानाने आपल्या घोड्याला जोरदार टाच मारली आणि स्वतःचा घोडा सरळ शंभूराजाच्या घोड्यावर घातला. त्याच्या हातातले तलवारीचे पाते विलक्षण चमकले. किमान एका घावात संभाजी राजांच्या वरती जोरदार घाव घालायचा या आकांक्षेने त्याची त्याने तलवार वेगाने पुढे धावली होती. परंतु तेवढ्यात चमत्कार झाला. शंभूराजांच्या पाठीत अगर दंडावर तलवारीचे पाते रोतण्याआधीच कोणीतरी मध्येच मुसंडी मारली. आपल्या घोड्यावरून शंभूराजाच्या घोड्यावर उडी घेत राजांचा आडोसा तयार केला. तसे खानाच्या तलवारीचे पाते त्या व्यक्तीच्या खांद्यात कचकन घुसले. हाडांचा मुक बुकना करत तिथेच रुतून बसले. आजूबाजूला गरम रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या. शंभूराजांच्या मखमली अंग अंगरखाही गरम रक्ताने माखून गेला. मात्र राजांचे प्राण बचावण्यासाठी कुर्बानी करणारी ती जाडजूड व्यक्ती मध्येच घोड्यावरून खाली आदळली. शंभूराजांनी गरकर घोडा मागे वळून पाहिले. रक्ताची आंघोळ करणाऱ्या त्या वीराकडे पाहिले. ते सेनापती म्हाळोजी घोरपडे होते. म्हाळोजी बाबा कामी येताच मराठे त्वेषाने पुरते पेटून उठले. संताजीलाही आपल्या बापाच्या कलेवराकडे पाहायला उसंत नव्हती. तो स्वतः धनाजी, खंडोबल्लाळ सारेच जीवाच्या जोराने जंग करू लागले. तेवढ्यात कोणीतरी मुकर्रब खानाच्या घोड्याच्या मागच्या मांडीवर फऱ्यावर जमदड्याचा जोरदार वार केला. पायाच्या शिरा तुटताच घोडा मोठ्याने किंकाळला आणि बगलेवर जाऊन कोसळला. शत्रूचा मोरक्याच बिन घोड्याचा झाला हे लक्षात येताच मराठे जीवाच्या जोराने त्याच्याकडे धावू लागले. मोगलांचा जोरही दांडगा होता. दोन्ही बाजूने वीर अशा नेटाने एकमेकांच्या मानेवर तलवारी हाणत होते. सुडाने बेभान झालेल्या तलवारी अशा चपळाईने चालवल्या जात होत्या की एका एका रपाट्यात मुंड्या तुटून चेंडूसारख्या बाजूला फेकल्या जात होत्या. लालभडक रक्ताने तो बगीचा पूर्ण बरबटून गेला होता. खानाने सगळीकडे नजर टाकली तर त्याला सर्वत्र त्याचे सैन्य मुडद्यांच्या सडा पडल्यासारखे दिसत होते. त्याच्या बाराशे पैकी किमान चारशे योद्ध्यांनी तर धुमश्चक्रीत प्राण गमावले होते. खान हे सगळे बघून भयंकर घाबरला आणि आपल्या उरल्या सुरल्या लष्कराला त्याने धीम्या स्वरात हुकूम दिला, भागो. शत्रू रण सोडून माघारी गेला. शंभूराजांची नजर बागेवरून फिरली. खळ्यामध्ये कणसाच्या जुड्या पसराव्या तसा प्रेतांचा सडा पडला होता. ते जिवंत होते, ते कणत होते, विव्हळत होते. या अल्ला, अरे देवा असे फक्त कणतेसूर ऐकू येत होते. जखमी घोड्यांचे केविलवाणे किंकाळणे ऐकवत नव्हते.
तितक्यात आपला जीव बचावत आणखी दोन गुप्तहेर धावत तिथे आले. ओरडून सांगू लागले, राजे राजे, अजून किमान हजार दीड हजाराची फौज पांगून लपत छपत पाठीमागून इकडे धावत येते. घरच्यांनीच कोणीतरी दगा केलाय. धनाजी आणि संताजी राजापुढे चक्राकार घोडे नाचत होते. दोघांनीही किमान प्रत्येकी पाच पन्नास गनिमांचे प्राण घेतले होते. त्यांच्या हातातल्या नंग्या तलवारीचे अद्याप रक्त गळत होते. तोंडावर अंगावर रक्ताचे डाग होते. खंडो बल्लाळांच्या डोळ्यांत सुद्धा रक्ताची कारंजी दिसत होती. सारेजण ओरडू लागले, महाराज हुकुम, महाराज हुकुम. शंभूराजांनी क्षणभर डोळे मिटले, देवाचे स्मरण केले. ते बोलले, गड्यांनो, मी तुमच्या रिवरिवत्या रक्तामासांची तडप समजू शकतो, पण परिस्थितीने घात केला आहे. आता तलवारीची नव्हे बुद्धीचीच लढाई खेळायला पाहिजे. त्यावेळी राजांनी आदेश दिला, संताजी, खंडोबा, तुम्ही क्षणमात्र थांबू नका. चला वाऱ्यासारखे पुढे धाव घ्या. चिपळूणच्या वशिष्ठी नदीच्या घाटापर्यंत थांबू नका. तिथे आपली मोठी चौकी आहे. पण राजे, तुम्हाला सोडून. संताजीचा आवाज घोगरा झाला. नका रे आता उगाच एक दुसऱ्याच्या मायेत अडकू. संताजी आणि खंडोबा, तुम्ही चिपळूणच्याच वाटेने धाव घ्या. वाटेत येसुबाई आणि इतर राजश्रेयांचे पालख्या मेने भेटतील, त्याचं संरक्षण करा. धनाजी, तू आपली उरली सुरली माणसं घेऊन हातखंब्याकडे निघून जा. काही बरा वाईट प्रसंग उद्भवला तर गोव्याकडची वाट रोखून धर. आणि राजे आपण? धनाजीचा आवाज आवाज केविलवाणा झाला. आम्ही आडवाटेचा, झाडांचा, ओढ्यांचा आसरा घेत वरच्या अंगानं रायगडाकडे निघून जातो. संताजी आणि खंडोबल्लाळ नव्हे तर सारेच तरुण पोरे एकमेकांकडे दुःखाने पाहू लागली. त्यांचे डोळे पाण्याने डबडबले होते. शंभूराजांच्या घोड्यावरील आकृतीकडे ते खाली वर पाहत होते. चला निघा पांगा, शंभूराजे ओरडून सांगत होते. पण त्या मावळ्यांची दुःखी नजर शंभूराजांच्या पायामध्ये घुटमळत होती. नाही राजे, आम्ही तुम्हाला एकट्याला सोडून नाही जाणार. तर मग तुमच्या हट्टाचा परिणाम विपरीत होईल. कदाचित सारेच मिळून जायचा प्रयत्न करू तर सारेच गिरफ्तार होऊ. अशानं अनर्थ ओढवेल. राजे, असा हंबरडा फोडत संताजी आपल्या घोड्यावरून ओनवा झाला. त्यांनी शंभूराजांच्या मांडीवर मान ठेवली. राजे त्याच्या रक्ताने माखलेले चिकट केसातून बोटे फिरू लागले. त्याच वेळी रा राजांनी धनाजी आणि खंडो बल्लाळांच्या खांद्यावर हात ठेवून त्यांचे खांदे दाबले. तरुण पोरांनो, धीर देत शंभूराजे बोलले, चला पोरांनो निघा, स्वतःला वाचवा आणि हिंदवी स्वराज्यही वाचवा. दख्खनच्या मातीत औरंग्याची कबर खोदा. पण राजे तुम्हाला सोडून? अरे कशाला फिकीर करता, आमच्या प्राणाची एवढी. शंभूराजेंची मुद्रा अभिमानाने आणि आत्मविश्वासाने फुलून उरली. ते त्वेषाने गरजले, आईच्या स्तनाला लोचणाऱ्या बाळाला त्याच्या मातेपासून दूर करणं जितकं अवघड तितकंच सह्याद्रीच्या मांडीवर खेळणाऱ्या या शंभूला दूर कोणी ओढून नेणं महा अवघड. जा पुढं, अगदी निर्धास्त जा.
शंभूराजे आणि कवी कलश दोघेही भरधाव वेगाने घोडी फेकत होते. पाण्यातून वाळूतून ती जनावरे जीवाच्या जोराने पुढे धाव घेत होती. राजांना न भूतो न भविष्यती अशा अचानक उद्भवलेल्या या महासंकटाला गुंगारा द्यायचा होता. वाटेत शंभूराजाने क्षणभर विचार केला. वाटेत अन्य कुठे थांबण्याऐवजी इथेच वेषांतर आणि देशांतर करणे योग्य ठरणार. अन्यथा असेच पुढे धावल्यास राजवस्त्रांवरून आणि अंगावरच्या दागदागिन्यावरून घात व्हायची शक्यता जास्त आहे. त्यावेळी शंभूराजाने वेषांतर करण्याचे ठरवले आणि सोबतच कवी कलशावरती उपचारही करण्यात येत होते. पण दुर्दैवाने त्याच ठिकाणी पलीकडच्या वाळूतून दबकत लपत छपत संभाजीराजांचा माग काढत वैऱ्याचे एक पथक येऊन पोचले होते. एका वेळी महापुराचे पाणी फुटून यावे आणि त्याने अख्ख्या परिसरालाच वेढा घालावा, तसे शंभूराजांना शत्रुसैन्याने वेढा घातला. चौफेर भालेबरच्या आणि तलवारींचे रान माजले होते. दुष्ट कालियाचे मर्दन करायला गेलेल्या भगवान श्रीकृष्णालाच कालियाने गिळले होते. दैवगतीच्या लाटेपुढे मानवी प्रयत्न निष्फळ ठरले होते. बलिदानाच्या भावनेने रणमदाच्या उर्मीने शंभूराजाचे अंग अंग पेटून गेले. हातातली तलवार नाचवत त्यांनी जागच्या जागी आपला घोडा वर्तुळाकार फिरवला. परंतु एवढी सशस्त्र फौज असूनही त्या ढाण्या वाघाला काढण्या लावायचे कोणाला धाडस होईना. लांबूनच मुकर्रब खानाने दोर टाकून राजांना जखडवायचा प्रयत्न चालवला. वैऱ्याने डाव साधला. सह्याद्रीचा शंभूराजा कैद झाला.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्री छत्रपती संभाजी महाराज के, छत्रपती संभाजी महाराज के.
एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाने मुकर्रब खान आणि फितूर मावळ्यांच्या मदतीने कैद केले. नंतर छत्रपती शंभूराजे आणि कवी कलश यांना अहमदनगरमधील आताचा धर्मवीरगड म्हणजेच अगोदरचा बहादूरगड या ठिकाणी नेण्यात आले. या ठिकाणी शंभूराजे आणि कवी कलश यांच्यावरती अत्यंत अमानुषपणे, क्रूरपणे अत्याचार करण्यात आले. त्यांची धिंड काढण्यात आली. या काळात शंभूराजांना औरंगजेबाच्या तावडीतून सोडवण्याचे प्रयत्नही करण्यात आले, परंतु दुर्दैवाने ते अयशस्वी ठरले.
वर्षातले तीनशे पासष्ट दिवस ऊन वारा पाऊस कशाची पर्वा न करता ज्या कुटुंबांना नेमून दिले, महाराष्ट्रभरातल्या प्रत्येक गावातल्या, महाराष्ट्राबाहेरच्याही गावांना प्रत्येक वार त्या वर्षातनं एकदाच ते येऊन इथे नित्यपूजा करतात. भक्तिभावाने पूजा करायची आणि देवदेश धर्माची सेवा आपल्या हातून घडावी हा यामागचा उद्देश आहे. आत्ता धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा Balidan mass चालू होतोय. सतरा मार्चला आपण इथं रक्तदान महायज्ञ ठेवलेला आहे. सतरा मार्चला या ठिकाणी संभाजी महाराजांच्या बलिदानाचं स्मरण म्हणून आपण रक्तदान करणार आहोत सगळेजण. आता प्रत्येक कुटुंबाने किंवा प्रत्येक व्यक्तीने त्यामध्ये कापूर टाकायचा एकेकाने समोर आणि परत आपल्या जागेवर हात जोडून उभे राहायचं. समोर जे मंत्र दिले ते मंत्र खड्या आवाजात नवनाथ दादा सांगतील, त्यांच्या मागे म्हणायचे.
साठी झुंजावे,
धर्मासाठी झुंजावे,
झुंजोन अवघ्यासी मारावे,
झुंजोन अवघ्यासी मारावे,
मारिता मारिता घ्यावे,
मारिता मारिता घ्यावे,
राजा फुले, देशद्रोही तितके कुत्ते,
राजा फुले, देशद्रोही तितके कुत्ते,
मारो निघालावे परते,
मारून घालावे परते,
देवदास पावती पत्ते,
देवदास पावती पत्ते,
यदर्थी संशय नाही,
यदर्थी संशय नाही,
देव मस्तकी धरावा,
देव मस्तकी धरावा,
अवघा हलकल्लोळ करावा,
अवघा हलकल्लोळ करावा,
मुलुक बडवावा की बुडवावा,
मुलुक बडवावा की बुडवावा,
धर्म संस्थापनेसाठी,
धर्म संस्थापनेसाठी.
पुण्यश्लोक छत्रपती श्री Shivaji Maharaj की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. मृत्यू सही न डरले,
मृत्यू सही न डरले,
मनी धर्मवीर,
मनी धर्मवीर,
फुटले स्वनेत्र तुटले,
फुटले स्वनेत्र तुटले,
जरी जीव शिर,
जरी जीव शिर,
दुर्दांत दाक ज्वलंत,
दुर्दांत दाक ज्वलंत,
समाज व्हावा,
समाज व्हावा,
म्हणून उरात धरुया,
म्हणून उरात धरुया,
शिवसिंह छावा,
शिवसिंह छावा,
वडूची चिता दगदगे,
वडूची चिता धगधगे,
हृदयात नित्य,
हृदयात नित्य,
संभाजी जाळ धगतो,
संभाजी जाळ धगतो,
पुरीची ती तप्त,
पुरीची तप्त,
जाणून तहान भुकत्या,
जाणून तहान भुकत्या,
वडूच्या चितेची,
वडूच्या चितेची,
करू पूर्ण राख जगता,
करूया राख जगता,
तिलमलेंचतेची, डोळ्यात दृष्टी अमुच्या,
डोळ्यात दृष्टी अमुच्या,
शिवशार्दुलांची,
शिवशार्दुलांची,
चित्तात वृत्ती निवसे,
चित्तात वृत्ती निवसे,
सईच्या सुताची,
सईच्या सुताची,
हृदयात मूर्ती विलसे,
हृदयात मूर्ती विलसे,
प्रियमायभूची,
प्रियमायभूची,
आतुर हाक श्रवण्या,
आतुर हाक श्रवण्या,
वडुरायगडची,
वडुरायगडची,
कशासाठी आणि मरावे कसे मी,
कशासाठी आणि मरावे कसे मी,
विचारू स्वतःला असा प्रश्न नेहमी,
विचारू स्वतःला असा प्रश्न नेहमी,
लढू पांग फेडा वया धर्मभूचे,
लढू पांग फेडावया धर्मभूचे,
आम्ही मार्ग चालू सईच्या सुताचे,
आम्ही मार्ग चालू सईच्या सुताचे.
पुण्यश्लोक
छत्रपती श्री Shivaji Maharaj की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. शिवरायांचे आठवावे रूप,
शिवरायांचे आठवावे रूप,
शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवरायांचा आठवावा साक्षेप,
शिवरायांचा आठवावा साक्षेप, भूमंडळी,
भूमंडळी, शिवरायांचे कैसे बोलणे,
शिवरायांचे कैसे बोलणे,
शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांची सलगी देणे,
शिवरायांची सलगी
कीर्ती रूपे, निश्चयाचा महामेरू,
कीर्ती रूपे, निश्चयाचा महामेरू,
बहुत जनांसी आधारू,
बहुत जनांसी आधारू,
अखंड स्थितीचा निर्धारू,
अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी.
श्रीमंत योगी, पुण्यश्लोक छत्रपती श्री Shivaji Maharaj की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत
माता की जय.
हिंदू धर्म की जय.
औरंगजेब हा अतिशय क्रूर राजकारणी आणि दूरदृष्टी ठेवणारा होता. त्याने शंभूराजे आणि कवी कलशांना पुणे प्रांतात आणायचे ठरवले. पुणे प्रांतात आणताना देखील त्यांनी पुणे प्रांतातील सपाट भूप्रदेश असणारी जागा शोधून काढली. औरंगजेबाला माहीत होतं की मराठे हे सह्याद्रीमध्ये गनिमी काव्याने लढायला पारंगत आहेत आणि या ठिकाणी मराठ्यांचा सामना करणं अशक्य आहे.
त्यामुळे त्यांनी इंद्रायणी, भीमा, भामा या नद्यांचा संगम असणारे मराठ्यांचे पवित्र स्थान निवडले. याच ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांच्यावरती अत्याचार करण्यात आले. याच ठिकाणी छत्रपती शंभूराजांचे डोळे काढले होते, जीभ छाटली होती, संपूर्ण शरीरावरती जखमी केल्या होत्या आणि याच ठिकाणी छत्रपती संभाजीराजे यांनी स्वराज्यासाठी बलिदान दिले. तो दिवस होता अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद. तुळापूर या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांचे शरीराचे तुकडे करण्यात आले आणि ते तिकडेच फेकले होते. पूर्ण गावाला ताकीद दिली होती की जो कोणी हे तुकडे गोळा करेल त्याचा शिरच्छेद केला जाईल. जना पर्टीन या नावाच्या स्त्रीने हे सर्व दृश्य पाहिले होते. त्यांनी गावातील काही स्त्रिया एकत्र करून रात्रीच्या वेळी हे तुकडे गोळा करायचे ठरवले. त्यावेळी त्यांच्यासोबत गोविंद महार हे अग्रस्थानी होते. त्यानंतर हे शरीराचे तुकडे संगमाच्या पलीकडे Vadhu budruk म्हणजे आत्ता आपण ज्या ठिकाणी नित्यसेवा केली त्या ठिकाणी आणण्यात आले. तिथे मोठ्या हिमतीने शिवले देशमुख कुटुंबाने महाराजांचे अवयव शिवले आणि आपले बांधव असलेल्या महार समाजाने अग्निडाग देण्यासाठी आपली जमीन पुढे केली. आजही आपल्याला या ठिकाणी शिवले व देशमुख कुटुंबाचे स्मारक असलेले पाहायला मिळते. वढू याच ठिकाणी छत्रपती संभाजीराजेंची समाधी असल्याचे इतिहासकारांनी शोधून काढले आणि या जागेचा जीर्णोद्धार करण्यात आला. महाराष्ट्रातील कोणत्याही व्यक्तीला जर खचल्यासारखे, हरल्यासारखे वाटत असेल तर त्यांनी एकदा तुळापूर आणि वढू येथील छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीचे एकदा दर्शन घेऊन बघा. या ठिकाणी नतमस्तक होऊन तुम्हाला काय अनुभव आला हे मला कमेंट करून नक्की सांगा.
ज्यांना नित्यपूजेमध्ये सामील व्हायचं असेल किंवा आपल्याकडून संभाजी महाराजांची सेवा घडावी असं वाटत असेल त्यांनी नित्यपूजेच्या दिवशी यायचं, कुठल्याही एका दिवशी यायचं. तिथं नोंदवही असते. संपूर्ण पूजा झाल्यानंतर नोंदवहीमध्ये तुमचं नाव टिपून घेतलं जातं, नंबर घेतला जातो आणि पुढच्या वर्षी बरोबर पूजेच्या आठ दिवसाआधी तुम्हाला फोन येतो आणि कायमस्वरूपी तुमचं नाव त्या नोंदवहीत आणि तुमची जोपर्यंत इच्छा आहे तोपर्यंत त्या तारखेला दरवर्षी तुम्हाला फोन येणार आणि तुम्ही पूजा करायला इथे यायचं.
हं.
इतकी सोपी पद्धत आहे.
धन्यवाद. धन्यवाद.